नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दिवाळी म्हटलं की सोने खरेदीचा हा हमखास दिवस असतो. दिवाळीनंतर सोन्याच्या दरात चढ उतार होताना दिसत होता. मात्र आज आठवड्याच्या सुरुवातीला लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. लग्नसराईचा काळ येणार असून 11 नोव्हेंबर रोजी सोन्याचा भाव घसरल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे जर तुम्ही सोन्याचे दागिने विकत घेण्याचा विचार करत असाल तर आजच बाहेर पडा. पाहुयात सोन्याच्या दरात किती घसरण झाली आहे. गुड रिटर्न्स वेबसाईटनुसार सोमवारी सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. यावेळी 24 कॅरेट सोन्याच्या दरात 6,000 रुपये प्रति 100 ग्रॅम इतकी घसरण पाहायला मिळते. यामुळे 100 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 7,95,100 रुपयांवरून 7,89,100 रुपये इतका झाला आहे. 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याच्या दरात 600 रुपयांची घसरण झाली आहे. 22 कॅरेट 1 ग्रॅम सोनं आज 7,235 रुपयांना विकलं जात आहे. 22 कॅरेट 8 ग्रॅम सोनं आज 57,880 रुपयांवर आहे. 10 ग्रॅम म्हणजे 1 तोळा सोन्याचा भाव आज 72,350 रुपये इतका आहे. तर 100 ग्रॅम सोन्याचा भाव आज 7,23,500 रुपये इतका आहे. 24 कॅरेट 100 ग्रॅम सोनं 7,89,100 रुपये किमतीने विकलं जाते. 10 ग्रॅम सोन्याचा भाव आज 78,910 रुपये इतका आहे. 1 ग्रॅम सोनं 7,891 रुपयांनी विकलं जात आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.